छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना वंदन करून त्यांच्यापुढे नतम नतमस्तक होऊन मला आदरणीय असलेले शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर व ज्यांचं समाजापती प्रति बहुजन समाजाप्रती प्रती मोठं समाजा योगदान असलेले शिवश्री प्रवीणदादा गायकवाड व संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य मराठा सेवा संघ मराठा क्रांती मोर्च सकल मराठा समाज यांना माझा मानाचा जय जिजाऊ जय शिवराय मी प्रथमता स्पष्ट करू इच्छितो अक्कलकोटमध्ये येथे प्रत्येशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाजाने हा स सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आमचाही काही संबंध नाही त्यांनी आलेल्या कार्यक्रमाला मी सत्कार मूर्ती म्हणून हजर होतो मग त्यांनी काय तर आठ नऊ तारखेला ते मला कल्पना दिली असं असं करायचं आहे मी म्हणलो करा म्हणलं मी येतो म्हणलो येतो म्हणताना मग काय झालं तरी म्हणले आम्ही प्रवीणदादाला बोलवणार आहे मग म्हणलो माझे जुने स्नेही आहेत म्हणलो माझे जुने संबंध आहेत खेडेकरांचे जुने संबंध आहेत मग त्यांनी असं बोलताना मी दादाला फोन लावला दादा असं असं सत्कार समारंभाचं कार्यक्रम आयोजित केले तुम्हाला बोलणार आहेत राजे येतो म्हणाले इथंपर्यंत झालेलं आहे मग नंतर अकरा बारा तारखेला त्यांचं काय तर जुलैला धाराशिवला कार्यक्रम होतो त्यानंतर तेरा तारखेला इथला कार्यक्रम होतो त्याला याला उशीर झालं मी इथं रस शेतावरच होतो त्याची माझी भेट झाली दादा आमची भेट झाल्यानंतर दा कार्यक्रमला उशीर झालं होतं दादा म्हणले च तुम्ही चला म्हणले पुढं कारण दादाला म्हणलो माझ्या गाडीत येता का चला म्हणलो आपल्या गाडीत बसू म्हणलं सगळे नाही म्हणले वहिनी साहेब आहेत आणि शेटे साहेब आहेत त्यांच्यावर तो तुम्ही पुढं चला जर तरी माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मी झेलो असतो शाईफेग माझ्यावरच झाली असती मलाच मारहाण झाली असती हे प्रसंग म्हणजे दादाच्या ऐवजी माझ्यावरच शेकलं असतं पण दादा आले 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 नाहीत त्यामुळं ते मी पुढं गेलो पुढं गेल्यानंतर हे असं अक्कलकोटच्या ह्याच्यामध्ये कधी घडलंच नाही असं हे घडलं मग तिथं ते डीजेचं दंदनाट आपलं हलग्या तुतारी हे ते होतं मी तीन मी मंगल कार्यालयात गेलो त्याला तिकडे उठल्यानंतर हे प्रसंग निंदाजनक प्रकार घडलेला आहे आणि अमोलराजे त्यावेळेला रविवार असल्यामुळं अन्न क्षेत्रात होते नाही नाही काय आमचं काय संबंध नाही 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 असं काहीच नाही कधीच झालेलं नाही आमचं काय संबंधच नाही तर काय सांगणार हे असं मुद्दाम कोण आता कोण केलाय तर कुराष्ट असं उठवले मी कुणाचं नाव घेऊ शकत आरोप होतात खंडन खंडन तर करणारच की हे झालंच नाही तर काय खंडन करायचा प्रश्नच नाही झालं झालंच नाही संपल्यानंतर दादाकडे गेलो दादांची माफी झालेल्या प्रकाराबद्दल आणि निषेधही व्यक्त केलो आणि काय असेल ते आम्ही कारवाई करत आहे म्हणले कारवाई ते मग नंतर दादा म्हणले मी आता अक्रोजला जातो म्हणजे फार्म हाऊस आहे तिथं तर डाटे तिथून मी पुढे बरं म्हटलं ब वहिनी साहेब त्यांनी गेले मी इथंच थांबलो मग नंतर दादांना वेळेवर फोन करत होतो फोन लागत नव्हतं दादाचं मग शेवटी दादाचा फोन नाही लागताना मी त्यांना व्हॉइस मेसेज पाठवलं नंतर व्हॉट्सअप मेसेज पाठवलं तारखेला नैतिक आमचा पाठिंबा राहणारच की अहो दादावर हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला आहे ते माझ्या सत्कारासाठी आले होते परत ते हल्ला आहे आयोजकांनी हे का आमचा पाठिंबा राहणारच त्याला त्यांचा असं एक आरोप आहे की आपल्या घरी पाहुणा आलेला असताना त्याच्यावरती अशा पद्धतीनं शाही फेक होते त्याच्यावरती हल्ला होतो मात्र याच्यानंतर देखील राजेंनी सत्कार स्वीकारला तो कार्यक्रम काही आतोपता ना घेतला ना नाही नाही मला ना ना कल्पना मी आत होतो आत होतो मला फक्त गोदळ झाला नंतर नाही हे झालं हेची कल्पनाच काही नाही मला शेटे साहेबांनी सांगितलं नंतरनं बाकीचं काय नाही हे गैरसमज प्रकार घडलेला अहो आयोजक राहिले बाजूलाच मलाच तुम्ही आरोपित पिंजऱ्यात केला असं करू नका आमचं दादाबद्दल आदर आहे पुरुषोत्तम सुद्धा आदर आहे असं आमच्या आतूनच होणार नाही मी सरळ वागणारा मनुष्य आहे आतापर्यंत हे माझ्या आयुष्यात पहिला प्रसंग आहे असं टी व्ही मी पाच मिनिटसुद्धा बोलू शकत नाही पण स्वामींनी मला शक्ती दिली आहे